ATM मधून सारखं सारखं पैसे काढताय का? आता जरा थांबा, तुमच्या खिशाला कात्री बसू शकते. कारण ATM मधून पैसे काढणे आता महागणार आहे. नवे नियम काय काय बदलले जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. रिपोर्टनुसार एक मे पासून ATM मधून पैसे काढण्याच्या नियमांमध्ये काही बदल करण्यात येणार आहेत. ATM द्वारे पैसे काढण्याची मर्यादा ठरवली आहे, ती ओलांडली की अतिरिक्त शुल्क आकारलं जातं. आता त्या शुल्कात वाढ केली आहे. यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावात सुधारणा करण्यास रिझर्व्ह बँकेनं मंजुरी दिली आहे. ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेच्या ATM ऐवजी इतर कोणत्याही बँकेच्या ATM मधून पैसे काढल्यास प्रत्येक ट्रान्झॅक्शनला सतरा रुपये शुल्क द्यावे लागत होते. ते आता एक मे पासून वाढणार आहे. सतरा ऐवजी एकोणीस रुपये आकारण्यात येतील. तसंच इतर कोणत्याही बँकेच्या ATM मधून खात्यातील बॅलन्स चेक करण्यासाठी सहा रुपये शुल्क आकारत होते, ते आता सात रुपये करण्यात आले आहे. फ्री ट्रान्झॅक्शनची लिमिट संपल्यानंतर हे शुल्क आकारलं जाणार आहे. मेट्रो शहरात होम बँकेशिवाय इतर ठिकाणचे ATM मधून पाच वेळा ट्रान्झॅक्शन करता येतं, पण त्याहून जास्त वेळा ट्रान्झॅक्शन केलं तर शुल्क आकारलं जातं. नॉन मेट्रो शहरातील ATM मधून तीन वेळा ट्रान्झॅक्शन करता येऊ शकतं.